बाबू, मैं माँ कसम कुछ नहीं बोला.
तब क्या बोला?
कसम मैं, हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं.
जल्दी दे तो बहुत.
दे, पैसे दे. तेरे नहीं बोला.
दे लंडे के बाद और सुबह को बोलता तेरे.
हा व्हिडिओ आहे पुण्याच्या पिंपळे गुरव परिसरातला. अन भाईगिरी करणारा हा गावगुंड आहे नकुल उर्फ नक्याभाई. या स्वयंघोषित भाईला हप्ता पाहिजे होता. यासाठी तो पिंपळे गुरव परिसरातल्या छोट्या मोठ्या दुकानदारांना धमकी द्यायचा, त्यांच्याकडून जबरदस्तीने वसुली करायचा. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका टपरी चालकाकडून जबरदस्तीने शंभर रुपये घेत होता. यासाठी त्याने संबंधित टपरी चालकाला मारहाणही केली. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. पुन्हा एकदा पोलिसांवर टीका होऊ लागली आणि त्यानंतर काही तासातच पोलिसांनी या गावगुंडाला अटक केली. पोलीस इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी पुढे काय केलं तुम्हीच पहा. नकुल गायकवाड असं या गावगुंडचं नाव आहे. टपरी चालकाला मारहाण करत त्यानं पैसे उकळले होते. त्याच्यासोबत असणाऱ्या एकाने हा संपूर्ण व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता आणि त्याने नंतर हाच व्हिडिओ व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला होता. व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवलेला हा व्हिडिओ व्हायरल झाला, पोलिसांपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी त्याला पकडलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्याची भाईगिरी उतरली.
फिर्यादी महेंद्र श्यामबहादूर प्रताप सिंग व एक्केचाळीस वर्ष, राहणार पिंपळे गुरव, याची साठ फुटी रोड पिंपळे गुरव या ठिकाणी सानवी पान शॉप नावाचं दुकान आहे. आणि आज सकाळी ज्यावेळेस तो पान शॉपवर गेला, नऊ वाजताच्या सुमारास जुनी सांगवी परिसरात राहणारा नकुल उर्फ नक्या गायकवाड हा त्याचा मित्र आकाश उर्फ आक्या शिवचरण याच्यासोबत पान शॉपवर आला आणि त्याने फिर्यादीसोबत वादावाद करून फिर्यादीला पानशॉपमधील रिकाम्या प्लॅस्टिकच्या भरण्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला हाताने मारहाण केली, शिवीगाळ केली आणि त्याच्याकडे पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केल्यानंतर फिर्यादीने त्यांना पैसे देऊनसुद्धा पुन्हा त्याने फिर्यादीला मारहाण केले, धमकावलं आणि जबरदस्तीनं त्याच्या गल्ल्यातील सहा हजार रुपये काढून घेतले. आणि ही सदर घटना त्याचा जो मित्र आहे आकाश उर्फ आक्या गायकवाड शिवशरण याने त्याच्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ शूटिंग केली. पैसे जबरदस्तीनं काढून घेतल्यानंतर ते तिथून निघून गेले. याबाबत फिर्यादी तक्रार देण्यासाठी सांगवी पोलीस स्टेशनला आले असता त्यांच्या तक्रारीवरून जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यातील आरोपी नकुल उर्फ नख्या गायकवाड याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
पोलीस इतक्यावरच थांबले नाहीत, तर हप्ता वसूल करत असताना जसा व्हिडिओ तयार केला होता तसा व्हिडिओ तयार केला. त्यात हा स्वयंघोषित नक्याभाई गयावया करताना दिसतोय. पोलिसांनी मला योग्य भाषेत समजावलं, आता मी पुढे असं करणार नाही असं म्हणत भाई माफी मागताना दिसतोय.
माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्हीही काय करू तसं नका.
अवघ्या काही तासात नक्याभाईचा माज उतरल्याने आता पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. तसंच सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या इतरही गावगुंडांना पोलिसांनी असाच धडा शिकवावा अशी मागणी नागरिक करतायत. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.